अ, सांगोला मतदारसंघ, सांगोला जिल्हा सोलापूर या मतदारसंघामध्ये अ, शिंदे सेनेचे शहाजी बापू पाटील तसेच दीपक साळुंखे पाटील हे उद्धव सेनेचे आणि अ, शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख असे तीन उमेदवार अ, निवडणूक लढवीत आहेत. या मतदारसंघामध्ये यावेळेस अ, दोन हजार द हे तीन उमेदवार निवडणूक लढवत असले तरी दोन हजार एकोणीसमध्ये शहाजीबापू पाटील हे शिवसेनेचे विजयी झालेले आमदार आहेत आणि डॉक्टर त्यांच्या विरोधात डॉक्टर अनिकेत देशमुख हे शेकापाचे होते आणि त्यांना अठ्ठ्याण्णव हजार सहाशे शहाण्णव इतकी मतं मिळाली होती आणि अ, शहाजीबापू पाटील यांना नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट इतकी मतं मिळाली होती. म्हणजे साधारण हजार एक मतांनी हे शहाजीबापू पाटील निवडून आले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये खूप मतदार मोठं होतं. आता हे निवडून आल्यानंतर प्रसिद्ध झाले हे शहाजीबापू पाटील. तिकडं कुठं आपल्या गुवाहाटीला गेले होते त्यावेळेचं. तर या मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर मेडिकल कॉलेज सुरू करून तालुक्यातील सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि त्याच्याबरोबर रस्ते, पाणी पुरवठा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा थोडा ड्राय भाग आहे आणि म्हणजे दुष्काळी परिस्थिती आहे, तर ह्या सर्व सोयी तेथे महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर नागरिकाच्या सोयीच्या दृष्टिकोनातून सांगोल्याला उपविभागीय कार्यालय, आर टी ओ कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय ते पण महत्त्वाचं आहे. कारण येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट ती हे कार्यालय असण्याचं महत्त्वाचं आहे. त्यानंतर सांगोलं हे डाळिंबाचं कोठार म्हणून ओळखलं जातं, तर या मतदारसंघात डाळिंब संशोधन केंद्र होणं हेही गरजेचंच आहे. तसेच या सांगोला तालुक्यात औद्योगिक वसाहत निर्माण होणं ही काळाची गरज आहे आणि जर समजा औद्योगिक वसाहत निर्माण झाली तर त्यातून रोजगाराचं मोठं साधन निर्माण होऊन बेरोजगारीला आळा बसू शकतो. आता त्यानंतर तरुणाच्या हाताला जो बेरोजगारी आहे तर त्यांना काम मिळणं तरुणाच्या हाताला, त्यामुळं येथे एखादी औद्योगिक वसाहत किंवा मोठे उद्योगधंदे येणे हे एक महत्त्वाचा मुद्दा या मतदारसंघामध्ये आहे. आता हे जे मुद्दे आहेत तर ते त्यांनी मध्यंतरी पक्ष फोडून ते तिकडं गुवाहाटीला शिंदेबरोबर गेले. इथं त्यानंतर ते त्यांनी तो प्रश्न केला. ते काय वेळ महत्त्वाचं नाही आहे, कारण बोल बोलकडी किंवा बोल भात म्हणणं महत्त्वाचं नसतं, कार्य महत्त्वाचं असतं कोणत्याही उमेदवाराचं. तर आता हे या मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज लढत आहे. कुणाची? एक तर उद्धव सेना, शेकाप आणि शिंदे सेना. आता येथे नियमाप्रमाणे हे हे हा मतदारसंघ एक विद्वान आणि एकाच पक्षात राहिलेले सर्व आणि एकाच पक्षाचं अतिशय निष्ठेने काम करणारे जे गणपतराव देशमुख होते त्यांचा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघाचं जे पावित्र्य आहे हे शेकापचं, तर ते पावित्र्य किंवा तो दरारा आज काही राहिलेला नाही. आज हा मतदारसंघ वेगळ्याच प्रकारे ओळखू ओळखू यायला लागला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि पहिलं जे होतं जे गणपतराव देशमुख त्यांचा दरारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होता आणि त्यांच्या शब्दाला जी मूल्य होतं, किंमत होती आणि सांगोल्याच्या विकासासाठी जे प्रयत्न त्यांनी केले ते असं अजरामर नाव आहे. नाहीतर मग आमदार येतात जातात, निवडून येतात निवडून जातात, तर त्यांना नंतर पाच वर्षानंतर किंवा त्या काही विचार पण नाही. आणि म्हणजे अशा आमदारांचं नावही लक्षात राहत नाही लोकांच्या, कोण निवडणुकीला उभं राहिलं होतं आणि कोण निवडून आलं आणि कोण निवडून गेलं. कारण आपल्या कार्यकर्तृत्वावर जो माणूस कायम लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये निवडून येतो त्याला मूल्य असतं तसं. तर हे गणपतराव देशमुख जे साहेब होते ही खरंच व्यक्ती होती आणि त्या व्यक्तीचं आजही नाव घेणं महत्त्वाचं आहे. अर्थात त्यांच्या वारसाला निवडून दिलंच पाहिजे असं काही नाही आहे, कार्यकर्त्याला निवडून दिलं पाहिजे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, एक महत्त्वाचं. आणि या मतदारसंघातून हे गणपतराव देशमुख यांनी एकाच पक्षातून अकरा वेळा जिंकले, पण सन एकोणीसशे पंच्याण्णवला आणि दोन एकोणीसला या शेकापाच्या बालेकिल्ल्याला एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आणि दोन हजार एकोणीसला शहाजी बापु पाटील यांनी दोन वेळा ही निवडणूक जिंकली. आता दीपक आबाच्या मदतीने हे शहाजी बापूंनी गणपत आबाचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा सातशे अडुसष्ट मतांनी पराभव केला फक्त दोन हजार एकोणीसला.
पण यावेळेस त्यांचे सहकारी राहिलेले दीपक आबा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन उद्धव सेनेकडून, तर गणपत आबाचे दुसरे ना नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यंदा शेकापतून नशीब आजमावत आहेत. आणि गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू पाटील यांच्या निकालाकडं सर्व लोकांचं लक्ष आहे. तर शहाजी बापू पाटील हे आठव्यांदा निवडणूक लढवतो लढवीत असून कोण यावेळेस निवडून येईल हे या मतदारसंघामध्ये सांगणं अतिशय कठीण आहे. परंतु मतदारसंघाचा ज्या लोकांनी विकास केला असेल, ज्या आमदारांनी विकास केला असेल किंवा जो आमदार विकास करू शकतो, जो उमेदवार विकास करू शकतो त्याला ही लोक निवडणूक मतदान देतील ही एक शक्यता आहे. आता या शहाजी बापूच्या संदर्भामध्ये अनेक काही अफवा आहेत, काही गोष्टी आहेत. मध्यंतरी एक काय पाच कोटीचं का पण पंधरा कोटीचं काय ते टोल नाक्यावर प पकडलेली रक्कम असते वगैरे बऱ्याच किंवा अशा अनेक त्यांच्या संदर्भामध्ये वावड्या उठवल्या गेलेल्या आहेत आणि त्याला उत्तरही त्यांनी तशा पद्धतीत दिलेलं आहे. पण आता यावेळेस शक्यतो जे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीचे असेल अशाच लोकांची निवडणूक निवडून येण्याची शक्यता आहे. आणि एक सर्वसामान्य दृष्टीतून जर पाहिलं तर हे गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख हे शेकापचे यावेळेस लोक निवडून देतील अशी एक आशा वाटू लागलेली आहे. कारण त्याचं कारण असं की शहाजी बापू पाटील हे फक्त सातशे शहाऐंशी मतांनी निवडून आले होते, सातशे अडुसष्ट मतांनी निवडून आले होते. त्यावेळेस दीपक सा साळुंखे पाटील त्यांच्याबरोबर होते. त्यामुळं शहाजीबापू पाटील आणि दीपक साळुंखे पाटील यांचे जी मतविभागणी आहे ती होणार आणि बाबासाहेब देशमुखांची जे मतं आहेत की अनिकेत देशमुखांची, तर ते त्यां त्यांनाच मिळतील. त्यामुळं हे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे निवडून येण्याची शक्यता सर्वात मोठी असे एक विश्लेषण असं वाटतंय. पण येथे ऐनवेळेस काय होईल किंवा काय नाही होईल हे काही सांगता येत नाही. कारण त्याचं कारण असं की एका रात्रीत निवडणूक फिरू शकते आणि लोकांना हे पैसे वाटप, घड्याळ वाटप, त्याच्यानंतर भांडी वाटप, साड्या वाटप, त्याच्यानंतर दागिने वाटप, मद्य वाटप अशा अनेक कृत्या अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार करत असतात. आता कोणते उमेदवार करत असतात आणि कोणते उमेदवार करत नाही ते पकडल्यावर समजतं. काही उमेदवारांनी तर आपल्या कार्यकर्त्यांच्या जवळच पैसे ठेवलेले असतात.
निवडणुकीच्या आधी, आचारसंहिता आण लागण्याच्या आधी असे काही उमेदवार पकडलेले गेले आहेत कार्यकर्ते. एका उमेदवाराच्या खात्यावर तीन हजार रुपये नव्हते पाच वर्षामध्ये आणि त्याच्याकडे एकदम त्याच्या घरात पण वीस लाख रुपये सापडले. तो म्हणला कुठून आले, मला मला माहीत नाही ते. म्हणजे हा प्रकार असतो. निवडणूक अधिकाऱ्यांनी पुन्हा ती रक्कम ताब्यात घेतली. म्हणजे असाही प्रकार असतो. निवडून येण्यासाठी एका रात्रीत काय काय चमत्कार करतात ही मंडळी ते काय माहीत नाही आहे. लोकांना माहीत असूनही बोलता येत नाही, असा असा प्रकार आहे तो. तर या आमच्या A T M new world चॅनलला या एक प्रबोधनात्मक मतदार प्रबोधनाचं काम आम्ही करतो. योग्य उमेदवाराला निवडून द्या आणि कोणताही उमेदवार निवडून आला तर तुमच्या फक्त विकासाच्या मुद्द्यावरच त्यांच्याशी संपर्क साधा बस. आणि जो उमेदवार सर्वसाधारणपणे की आता उमेदवार मीटिंगमध्ये आहे ते तुम्हाला भेटणार नाही आहेत, त्याच्यानंतर होत मतदारसंघासाठी त्याला वेळ नाही आहे त्या उमेदवाराला, किंवा उमेदवार मुंबईला गेलेला आहे, उमेदवार दिल्लीला गेला आहे, उमेदवार भेटू शकणार नाहीत, उमेदवार मीटिंगमध्ये आहेत, असे जर असेल तर अशा उमेदवाराला निवडून देण्यापेक्षा आपल्या जवळचा जो माणूस असेल, जो आपल्याला चोवीस तास आपल्या आपण प्रश्न उपस्थित करून आपल्या फोनवर किंवा आपले प्रश्न सोडवणारा जो आमदार असेल त्यांनाच निवडून द्या, एवढीच अपेक्षा. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आम्ही विश्लेषण करत असतो, जनजागृती करत असतो मतदारसंघाची आणि प्रबोधन करत असतो. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.